नमस्कार, तुम्हा सर्वांचं ना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर हा बघा भोपळा आहे तर मोठा, तर उपवासाचा भोपळा आहे, तर दालच्यामध्ये वगैरे पण याचा यूज केला जातो. तर उपवासात आपण नवरात्रीत वगैरे हा भोपळा खातो. तर आमच्या शेजारीच ना इथं कडेला एक भोपळ्याची बाग होती, तर त्यांनी बघा आम्हाला भोपळा दिला होता. तर खूप मोठा भोपळा आहे बघा, तर तो चिरायला घेतला आहे, तर एकदम छान निघाला असा. तर म्हटलं आता ह्याचं काय बनवायचं, तर ना भोपळ्याचे ना आम्ही घेणार आहे बघा घारगे बनवायला. तर ह्याच्यातल्या ज्या बिया आहेत ना त्या पूर्णपणे ना काढून टाकायच्या अशा बिया, आणि जी केसरसारखे उरतं ते पण घ्यायचं आहे आपण, ते पूर्ण असं काढायचं नाही. तर हे बघा बिया मी काढलेल्या आहेत आणि चॉप करायला चालू केलेलं आहे. तर मम्मी आहेत त्या चॉप करून देत आहेत देत आहेत. आणि हे बघा तर छोटे छोटे असं चॉप करून घ्यायचं त्याचं, आणि नंतर नंतर ना आपण हा जो भोपळा आहे तो शिजवणार आहोत बघा. तर तुम्ही खिसून जरी घेतलं ना तरी काय हरकत नाही. तर भरपूर असा बघा भोपळा झालेला आहे. तर ह्या सगळ्या मी नाही बनवणार, तर ह्यातल्या ना निम्मे घेतलेल्या आहेत बघा, आणि गूळ टाकलेला आहे त्याच्यानुसार. तर तुमच्या आवडीनुसार गूळ साखर काही पण तुम्ही बघा टाकू शकता. तर बिन पाणी घालताना हा भोपळा ना शिजवून घ्यायचा आहे छानपैकी. तर ह्याची पाण्याची काहीच गरज नाही. सोबत गव्हाचं पीठ घेतलेलं आहे बघा, आणि एक वाटी ना डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्हाला किती बनवायचं आहे त्या हिशोबानं तुमच्या मापाने घेऊ शकता. आणि सुंठ बडीशेपची जी पूड आहे ती पण बघा बारीक ठेचून ना खलबत्त्यात अशी घेतलेली आहे, तर ती पण टाकून झालेली आहे. आणि थोडंसं ना चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि नाही पाणी न घालता याच्यामध्ये ना मळून घ्यायचं छान असं. आणि ना हे पीठ मळताना आपण ना पाण्याचा अजिबात काहीच वापर नाही केला ना तरी चालेल बघा. तर गुळा गूळ आणि हा भोपळा ना खूप छान असा शिजलेला आहे. आणि ना भोपळ्याला पाणी सुटतं, त्यामुळे एकही थेंब पाण्याचा ना न यूज करता हे बघा मळून घेतलेलं आहे. आणि भोपळ्यातलं पाणी टाकून ना ते पिळून काढून किंवा नंतर गूळ घालून असं अजिबात करायचं नाही, कारण ना ते फक्त सगळं आपण जो भोपळ्याचा अर्क आहे ते पाणी निघून जातं आणि जो खाली उरतो तो चोथा आणि मग ते टेस्टी घारगे अजिबात होत नाही. तर छान असा बघा गोळा पण बनवून झालेला आहे. आणि थोडंसं ना तेला असं वरतू तेलाचा हात पुसायचा आणि एक दहा मिनिटांसाठी ठेवून द्यायचं. आणि नंतर मस्त आपण जशी पोळी लाटतो, चपाती लाटतो ना तसं लाटून घ्यायचं. आणि जे काही पण घरात आपल्या कारी वगैरे वाटी वगैरे असेल काय असेल तर त्याने ना असं गोल गोल बघा असं बनवून घेतलेलं. तर एक दाखवते तुम्हाला. तर हे बघा असं गोल असं ना बनवून घ्यायचं छान असं. तर हे बघा असं गोल मस्त अशा ना बरोबर पोळ्या अशा छोट्या छोट्या पुरीसारखं ना बनवून तयार होतं. तोपर्यंत ना मी इकडं कढईत तेल तापत ठेवलं होतं बघा. तर मम्मीचं झालं मला लाटून द्यायचं आणि मी नाही तर तळून घेणार आहे. तर छान असं कडकडीत ना तेलाचं मोहन गरम करायचं आणि ह्याच्यामध्ये ज्या ह्या पुऱ्या आहेत ना त्या अशा सोडून द्यायचं. तर मस्त अशा टंब फुगतात बघा. आणि लाटताना थोडं थोडंसं जाड जाड लाटायचं, जेणेकरून ना छान अशा फुगतील आणि कडक होणार नाही, छान अशा नरम राहतील. तर दोन ते तीन मी तेलामध्ये तळून ना दाखवते तुम्हाला की कसं की. तर हे बघा अशा पद्धतीनं ना छान असं तळून घ्यायचं.
तर खूप छान टेस्टी लागतात बघा हे घारगे. तर तुम्ही ह्याच्या श्रीखंडसोबत खाल्ले किंवा नुसते जरी खाल्ले तर खूप छान अशा होतात बघा हे घारगे बनवून. तर मस्त बघा तेलामध्ये ना लाल रंग येऊपर्यंत ना तळून घ्यायचं आणि कमी फ्लेमवर तळायचं, जेणेकरून आतून ना कच्चे राहणार नाहीत किंवा आतून कणिक खाल्ल्यासारखे असं आपल्याला लागणार नाही. तर त्यामुळे ना कमी गॅसची फ्लेम करून ना छान असं बघा तळून घ्यायचं. तर बघा किती बघू शकता तुम्ही किती अशा टंब मस्त अशा फुगलेल्या आहेत बघा. तर खूप छान हे घारगे बघा बनवून तयार होतात भोपळ्याचे. तर खूप छान बघा असे टंब फुगलेले आहेत एकदम. तर हे बघा, तर भोपळ्याचे घारगे ना बनवून तयार झाले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील माझ्या न्यू न्यू व्हिडिओच्या. तर बघा भोपळ्याचे घारगे ना बनवून तयार आहेत.